निगडीमधील वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं स्मारक आहे. पुतळ्याला असणारा महाराणा प्रताप यांचं अश्र भाला हे काही अज्ञात व्यक्तींनी चोरून नेलंय. हा झालेला प्रकार खूप निंदनीय असल्यानं राजपूत समाजाच्या वतीनं महाराणा स्मारक येथे संघटनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. तसेच महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या दालनाबाहेर मूक आंदोलन करण्यात आलं. निगडी प्राधिकरण परिसरातील पुतळा परिसरामध्ये सुरक्षा रक्षक नेमावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होतीय. यावेळी राजपूत संघटनेचे अध्यक्ष शिवकुमार बायस, मनसेचे शहराध्यक्ष सचिन चिखले, सचिन काळभोर, श्रीराम परदेशी, नेताजी सिंह राजपूत, अशोक इंगळे, गणेश राजपूत, राजेंद्र सिंह राठोड, प्रवीण राजपूत, चतुर्भुज चव्हाण, माऊली जगताप आदी उपस्थित होते.
महासूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आहे, त्या पुतळ्याच्या विटंबना करणाऱ्या विकृत माणसाचा पहिला मी निषेध व्यक्त करतो. त्याच्यानंतर महानगरपालिकेला गेल्या अनेक वर्ष आम्ही निवेदन देतोय, तर निवेदनाला फक्त ते केराची टोपली दाखवतात आहे. म्हणून या आयुक्तांचा पहिला मी निषेध करतो, या आयुक्तांचा मी धिक्कार करतो. कारण महाराणा प्रतापसिंह व इतर महापुरुष या महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे आहे, देशासाठी महत्त्वाचे आहे आणि त्यांचा अपमान या महानगरपालिकेच्या हद्दीत होत असला तर अशा आयुक्तांचा, अशा पोलीस प्रशासनाचं काय केलं पाहिजे? आमचे समाज बांधव हे उग्र स्वरूपाचं आंदोलन करणार आणि त्याला जबाबदार फक्त प्रशासन राहील. मी फक्त 24 तासाची मुदत देतो की या महाराणा प्रतापांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली आहे ते योग्य पद्धतीने त्याचा सोक्षमोक्ष लावला नाही तर आम्ही ते CCTV footage बघू आणि ज्या माणसाने ही विकृती केली आहे त्याचे बोटं छाटू किंवा त्याचा हात कापून टाकू, इतकी मी चेतावणी देतोय. पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की आमच्या समाजाच्या भावना दुखवतील असं वागू नये आणि जर का समाजाच्या भावना दुखवतील असं वागले तर पुढील होणाऱ्या पूर्ण कारवाईस फक्त तुम्ही जबाबदार आहे. कारण महाराणा प्रतापसिंह यांचं योगदान या देशासाठी खूप मोठं आहे, त्यांचं योगदान हे शब्दात न सांगण्यासारखं आहे आणि अशा महापुरुषांचं विटंबना करणे ही किती मोठी विकृती आहे. आणि महानगरपालिकेचे आयुक्त सांगतात आहे की आपल्याकडे सिक्युरिटी गार्ड द्यायला सिक्युरिटी नाहीये. अरे या महानगरपालिकेचा भोंगळ कारभार आम्हाला काढायला लावू नका, या महानगरपालिकेचा भ्रष्टाचार आम्हाला काढायला लावू नका. आमच्या महापुरुषावर बेतलंय तर आमच्या महापुरुषांची कुठलीही विटंबना झाली तर मी जाहीर निषेध करतो या आयुक्तांचा आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
आज आयुक्ताच्या कार्यालयाच्या बाहेर आपण ठिय्या मांडून बसलेले आहात, काय मागण्या आहेत तुमच्या?
प्रथमतः मी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांना वंदन करतो. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये निगडी येथील बसस्टॉपच्या ठिकाणी जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं महाराणा प्रताप उद्यान आहे, त्या उद्यानामध्ये आमचे आराध्य दैवत महाराणा प्रताप यांचा भाला तोडल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सर्व शहरातील समाज बांधव एकत्र येऊन त्या ठिकाणी निगडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि त्या तक्रार घेऊन परत आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना या ठिकाणी काही मागण्या घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्या मागण्यांपैकी ज्या आमच्या मागण्या आहे, प्रमुख मागणी की त्या ठिकाणी आम्हाला 24 तास सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पुरवण्यात यावा, ही मागणी आम्ही गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी सातत्याने करत आहोत. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जे प्रशासन आहे, जे कारभार आहे, तो इतका ढम्म आहे की आमची कुठलीही मागणी या ठिकाणी मागणी होताना या ठिकाणी दिसत नाही. आमचे स्थानिक नगरसेवक त्या ठिकाणी सचिन भाऊंच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी प्रशासनाला पत्रव्यवहारसुद्धा झालेला आहे. त्यांनी पण मागणी केली त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक पुरवण्याची, ते सुद्धा प्रशासन आतापर्यंत त्या ठिकाणी म्हणजे लोकप्रतिनिधींच्या मागण्यांनासुद्धा हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं प्रशासन कुठलीही दाद त्या ठिकाणी देतानाचं चित्र आज या ठिकाणी दिसत आहे. आज महाराष्ट्रामध्ये जे काही परिस्थिती आपण आज बघता आहात, तर त्या अनुषंगाने या अशा राष्ट्रपुरुषांच्या जे विटंबना आपल्या या महाराष्ट्रामध्ये घडत आहे, आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये ही घटना घडलेली आहे, ही खूप निंदनीय आहे, खूप खेदजनक आहे. आणि असे कृत्य करणाऱ्या त्या नतद्रष्ट अज्ञात इसमाचा शोध घेऊन त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी यावेळी केली आहे.
मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढे काय करणार आहात आपण?
या ठिकाणी जर प्रशासनाच्या माध्यमातून मागण्या जर पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही उग्र स्वरूपाचं या ठिकाणी या शहरामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आमच्या सर्व हिंदू समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी उग्र आंदोलन छेडू आणि त्याची पूर्ण सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची या ठिकाणी राहील, एवढंच आम्ही प्रशासनाला या ठिकाणी सूचक इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो.